मित्रांनो, स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे नियम नक्की लक्षात ठेवा. नंबर 1, जे लोक तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठी राहणार आणि तुम्हाला फेमस करणार, त्यांची लायकीच तीच आहे. नंबर 2, समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाही. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. वाकून जो तुम्हाला भेटतो नक्कीच त्याची उंची तुमच्यापेक्षा मोठी असते. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनातील सुरुवात कुठूनही करता येते. जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी, जळणारे जास्त निर्माण होतात. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकते. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असतं एकमुखी भेटणं. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे चांगले. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. कुणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो. एकमेकांविषयी बोलण्यापेक्षा एकमेकांशी बोला, तुमचे खूप सारे गैरसमज दूर होतील. विश्वास हा खोडरबरासारखा असतो. तुम्ही केलेला प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं असतं. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. आपला कोणी दोष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. एक, त्याची मर्जी म्हणजे भीती वाटते, आणि दोन, स्वतःचा दोष करताना करता येते, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्यासारखं त्याला व्हायचं असतं तेव्हा असे निर्माण होते. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात, हेही तुम्ही लक्षात ठेवा.
तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चलत राहा. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. शक्यच नाही दरवेळी यशच येईल. जीवन काही क्षण अनुभव देतात. जीवनात अनेक अडचणी, अनेक अडथळे आणि अनेक दुःखे असतील, परंतु हे सर्व असूनही जीवन सुंदर आहे. जीवनातील वाईट दिवस आणि अनुभवाचा विचार करून इतर दिवस तणाव आणि दुःखात घालवू नका. प्रत्येक दिवस त्याच्या जागी मोकळेपणाने जगा. प्रत्येक आनंदाचा क्षण अशा प्रकारे स्वीकारा की हा क्षण तुम्हाला तुमच्या कठीण दिवसात पुढे जाण्याचे ध्येय देईल. लहान आनंद मोठा करण्याचा प्रयत्न करा. डोळ्यात जर गुरूर असेल तर माणसाला माणूस नाही दिसत. जसे की घरावर चढले तर घर नाही दिसत. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे तुम्हाला सांगता येत नाही. स्वतःला स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला काळ लागतो. स्वतःला यंत्रासारखे नाही तर माणसासारखे वागवा. एखाद्या व्यक्तीला थकवा येणे आणि हरणे देखील सामान्य आहे. थकल्यानंतर किंवा तोटा झाल्यानंतर तुम्हाला कधी ब्रेक घेण्याची गरज वाटेल असेल तर मोकळ्या मनाने ते ब्रेक घ्या. ते आपल्यासाठी खूप गरजेचं आणि चांगलं असतं. कठीण काळात स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलं नाही. आयुष्यातील अशक्य समस्यांची फक्त दोनच कारण असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? प्रत्येक माणूस आपल्या जीवनाचा नायक असतो, फक्त काहींचा चित्रपट प्रदर्शित होत नाही. त्या माणसाशी कधी खोटे बोलू नका ज्यांचा तुमच्या खोट्या बोलण्यावरही विश्वास आहे. वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असते. ती तितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघूनही जातात. वादळ महत्त्वाचं नसतं, प्रश्न आपण त्यांच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बाहेर अवस्थेत बाहेर येतो याचा असतो, हेही महत्त्वाचं आहे. तुम्ही आयुष्यात काय कमवले ह्याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात, हे लक्षात ठेवा.
एक छोटीशी मुंगी तुमच्या पायाला चावू शकते, पण तुम्ही तिच्या पायाला चावू शकत नाही. म्हणूनच जीवनात कुणाला छोटं समजू नका, कारण ते जे करू शकते कदाचित ते तुम्ही पण करू शकत नाही. म्हणून कोणालाही लहान आणि मोठं समजायचं नाही. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखे आहे. पहिलं स्वप्न भंग झाल्यावरही दुसरं स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जीवन असते. हरलात तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे. हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट म्हणजेच अस्वीकार केलं तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत किंवा लायकी नसते. आपली स्वप्ने कधीही अर्ध्यावर सोडू नका, विशेषतः ज्यांच्याबद्दल दिवसातून एकदा तरी कोणता ना कोणता विचार मनात येतो अशी स्वप्ने तर कधीच विसरू नका. जेव्हा आपली नखं वाढतात तेव्हा आपण नख कापतो, बोट नाही. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमजातून नाती तुटायची वेळ येते तेव्हा अहंकार तोडा, नाती नाही. आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. त्यामुळे तुम्ही बळकट तर होणार नाही, पण मनातून खचून जा. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्यांच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. माझ्या मागे कोण काय बोलतं याने मला काही फरक पडत नाही, पण त्याची हिंमत नाही यातच माझ्यासमोर बोलण्याची, यातच माझा नक्की विजय दडलेला आहे. जे लोक तुमची कदर करत नाही, त्यांच्याबरोबर राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं असतं. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर पहिल्यांदा अशा लोकांना विसरून जा जे तुम्हाला विसरले आहे आणि ज्यांना तुमचं महत्त्व नाही आहे, अशा लोकांना विसरून जा. तुमच्या मित्रांची संख्या किती आहे, तुम्हाला किती लोक ओळखतात याला काही महत्त्व नाही, तर तुमच्या अडचणीच्या वेळी तुमच्या मदतीला कोण धावून येतं याला जास्त महत्त्व आहे. मोठे झाल्यानंतरही आपण आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील बहुतेक निर्णय लोक काय म्हणतील आणि काय विचार करतील या आधारावर घेतो. मात्र तुमचे सर्व निर्णय स्वतःला लक्षात ठेवून घ्या, लोक काय म्हणतील किंवा विचार करतील त्यानुसार नाही. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही जे काही निर्णय घेसाल ते तुमच्या स्वतःच्या बळावर घ्या, दुसऱ्याच्या सांगण्यावरून नाही. झाडावरून तुटलेल्या फुलाला सुद्धा माहिती नसते ते मंदिरात जाणार आहे की कुणाच्या अर्थीवर जाणार आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या मित्रांनो, ते हसून जगा, कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही.
तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलं होतं, तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच होते. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक विचार करा, म्हणजे तुम्हाला ते वेव्स पण तुम्हाला पॉझिटिव्ह वेव्स निर्माण होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि नक्की शेअर करा. धन्यवाद.